परिषद प्राथमिक शाळा भट्टीवाडी, केंद्र करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. शाळेतील विद्यार्थी कवायत प्रकार उभे करायच्या अगोदर जे वॉर्मअप असतात ते वॉर्मअप सध्या करणार आहेत. आता कवायत प्रकार सुरू करायचे. एक साथ कवायत प्रकार खडे शुरू करेंगे. शुरू कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. प्रकार बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. प्रकार बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. प्रकार बदल. एक साथ चौथा प्रकार शुरू करेंगे. शुरू कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6.
पाच, चार, तीन. प्रकार बदल शुरू करेंगे. पाचवा प्रकार शुरू कर. एक, दोन, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, आठ, सात, छः, पाच, चार, तीन. रुक जाओ.